नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोकणातल्या पारंपरिक पद्धतीने खेकड्याचं कालवण करणार आहोत. खायला खूप टेस्टी लागतं आणि खेकडे कसे साफ करायचे, कोणते खरेदी करायचे ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. खेकडे आणताना ना असे काळ्या पाटीचे आणायचे. असे काळ्या पाटीचे खेकडे असले ना की त्यांचा रस्सा किंवा कालवण आहे ना ते खूप चांगलं होतं आणि टेस्टी पण लागतं. असे काळ्या पाटीचे खेकडे आणले ना बाजारातून की त्यांना पहिले आपण धुवून घ्यायचे. लगेचच त्यांना सोडायचं नाही, सोडलेत ना तर ते चावतात. चांगले स्वच्छ असे धुवून घ्यायचे. हे त्याचे अंगठे आहेत ना, हे बोट गेलं ना अंगठेच्या तर तुकडा पडेल म्हणून अगदी आरामात तोडायचे. पहिले अंगठे तोडून घ्यायचे आणि हे बारके आहेत ते पण काढून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याला ना आमच्या कोकणामध्ये पेंदा बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ना ते कमेंट करून सांगा. आणि ते आपल्याला क-, ह्या कपचीपासून बाजूला करायचं आहे. तर इथेही तुम्हाला दोन हे दिसत आहेत ना, ती पहिली काढायची आणि नंतर मग पेंदा काढायचा. हा भाग पण आपल्याला काढून टाकायचा आहे. इकडून एकदम खालच्या साईडने त्याला असं वर करायचं, म्हणजे कपची आहे ना, पेंदा आहे ना तो पटकन निघतो. हा पेंदा आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. हा जो पिवळा भाग दिसतो ना याला आमच्या कोकणात मादं बोलतात. ते मादं आहे ना ते पण काढून घ्यायचं, त्यांना आपल्या रश्श्याला चांगली टेस्ट येते. अशा प्रकारे आपले सर्व खेकडे ते साफ करून झालेले आहेत. हे अंगठे म्हणजेच ते डांगे आणि हे पेंदे आहेत ते आपण कालवणामध्ये घालणार म्हणजेच रश्श्यामध्ये घालणार आहोत. आणि हे बारीकवाले आहेत ते आपण मिक्सरला बारीक करणार आहोत. ते कसे बारीक करायचे, कसे वाटायचे ते तुम्हाला पुढे दाखवणार आहे. आणि ह्या त्याच्या कपच्या आहेत त्याच्यातलं आपण हे मांदा आहे ते काढून घेणार आहोत. म्हणजे पिवळंवालं दिसतंय ना ते काढून घेणार आहोत. फक्त पिवळंवालं काढून घ्यायचं आपल्याला, काळंवालं घ्यायचं नाही. काळंवालं घेतलं ना तर तुमचं कालवण किंवा रस्सा आहे ना तो असा कडवटसारखा होणार. आणि ह्या कपच्यामध्ये पण भरून पण याचं करतात कालवण असं, म्हणजे हे स्वच्छ असं धुवून टाकायचे आणि नंतर त्याच्यामध्ये बेसन आणि आपण वाटलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ना ते मिक्स करून भरायचं आणि ह्याच्या मापाचाच जो पेंदा असेल ना तो त्याच्यावरती लावायचा आणि असं भरीत पण करतात. पण आज आपण भरीत करणार नाही, फक्त आज आपण कालवण करणार आहोत. अशा प्रकारे सर्व मांदा आहे ते आपण काढून घेणार आहोत. हे त्याचं मांदा आहे ना ते मी काढून थोडंसं धुवून पण घेतलेलं आहे. आणि हे पेंदे आहेत ना ते पण मी स्वच्छ असे धुवून घेतले. आपण तोडायच्या आधीच ना हे पाट आहे त्याची ना ती चांगली चोळून चोळून धुवायची आणि ह्यांना पण मी धुवून घेतलेच. आणि हे त्याचे पाय, हे खेकड्याचे पाय आहेत ना ते चांगले चोळायचे, म्हणजे कसे ते मातीत असतात किंवा पाण्यामध्ये असतात, शेवाळ असतं, खूप काय असतं सारं सारं. तर चांगले व्यवस्थित चोळून चोळून असे पाय धुवून घ्यायचे स्वच्छ असे. आणि धुताना ना सावकाश धुवायचे, कारण हे ना सगळे धार असते, हाताला लागू शकतं.
खेकडे तोडायच्या आधी ना आपण याच्यासाठी लागणारा मसाला तयार करून ठेवायचा. म्हणजे पटकन मसाला वाटून झाला ना की त्याच भांड्यामध्ये आपण हे छोटेवाले पाय आहेत ते वाटून घेणार आहोत. हे पाय आहेत ते एवढे जर तुम्हाला रश्श्यामध्ये नको असतील ना तर त्याच्यातले हे छोटे छोटे आहेत ना ते तुम्ही इथे वाटलेत तरी पण चालेल, आणि पाहिजे तर तुम्ही सर्वच टाकायचे रश्श्यात. इथे मी त्याच्यासाठी कांदा भाजायला घातलेला आहे. एक मध्यम आकाराचे चार कांदे आहेत. एक चमचा तेलावरती असे अर्धवट असे मी भाजून घेतलेले आहेत. असे अर्धवट भाजले ना त्याच्यामध्ये एक वाटी किसलेलं खोबरं घालायचं आणि कांदा आणि खोबरं आपल्याला खरपूस भाजून घ्यायचं आहे. अर्धा कांदा भाजल्यावर खोबरं घातलं ना की आपल्याला वेगळं असं खोबरं भाजायची गरज लागत नाही. आपलं कांदा खोबरं चांगलं भाजलं की एक चमचा धणे आहे छोटावाला एक चमचा, एक दहा ते पंधरा काळी मिरीचे दाणे, तीन लवंग आणि थोडीशी दालचिनी आणि एक दहा ते पंधरा लसूणच्या पाकळ्या, ह्या पण आपल्याला कांदा खोबऱ्याबरोबर भाजून घ्यायचे. आणि कांदा खोबरं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं. आपलं खरपूस असं कांदा खोबरं, गरम मसाला, लसूण सर्व हे वा भाजून झालेलं आहे. असं चांगलं खरपूस भाजायचं. जेवढे तुम्ही चांगलं खरपूस भाजणार ना तेवढे तुमच्या कालवणाला टेस्ट चांगली येणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी कोथिंबीर आणि दोन इंच आलं घालायचं आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही जरी पाणी घालून वाटलं ना तरी पण चालेल. आणि हे बारीक करून झाले ना की हे डांगे आहेत ते पण बारीक करणार आहोत. आपला हा मसाला बारीक असा वाटून झालेला आहे, एकदम बारीक वाटायचा. जर तुम्ही जाडसर वाटलात ना तर तो आपल्या रश्श्यावरती किंवा कालवणावरती ना तरंगणार, म्हणून मसाला बारीक वाटून घ्यायचा. हे पाय वाटायच्या आधी आपण यांना पहिली फोडणी देणार आहोत आणि शिजायला घालणार आहोत, कारण याला शिजायला वेळ लागतो. हे शिजे शिजेपर्यंत आपण पायाचा अर्क काढून घेऊ. खेकड्याचं कालवण करण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की मोठे दोन चमचे तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना की त्याच्यामध्ये एक सात ते आठ लसूणच्या पाकळ्या आहेत त्या ठेचून घालायच्या. आपण फोडणीला इथं फक्त लसूण घालणार आहोत, बाकी काहीच घालणार नाही आहोत. कढीपत्ता पण घालायचा नाही, कारण खेकड्याला त्यांचा स्वतःचा स्वाद आहे, तर आपल्याला कढीपत्ता घालायची गरज नाही. पाहिजे तर तुम्ही इथे एक तेजपत्ता घालू शकता. लसूण आपली गोल्डन ब्राऊन झाली की गॅस बारीक करायचा आणि अर्धा चमचा हळद आणि एक पाच चमचे घरचा लाल मसाला चांगला तेलात परतून घ्यायचा आणि वाटलेलं वाटण आहे ते घालायचं, नाहीतर तुमचा मसाला आहे ना लाल मसाला तो करपेल. माझा मसाला मला जरा जास्त वाटला म्हणून मी एक चमचाभर असा काढून ठेवलेला आहे. तुम्हाला जर वाटलं जास्त तर काढून ठेवायचा फ्रीजमध्ये, आमटीला किंवा भाजीला तो कामाला येतो. आणि याला आपल्याला परतून घ्यायचं. तुम्हाला वाटलं आपला मसाला करपतोय म्हणून एक दोन तीन चमचे पाणी घालायचं. मसाल्याचं भांडं धुतलेलं आहे ना तेच मी पाणी घातलेलं आहे. मसाला आपल्याला चांगला एखादा मिनिटभर असा मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये हे आपले पाय अंगठ्याकडचे आणि पेंदा हे आपण मिक्स करून घ्यायचे.
त्याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. अधूनमधून याला आपल्याला चेक करायचं आहे. गॅसची फ्लेम लोपेक्षा थोडीशी मोठी करायची. आपले हे शिजतंय तोपर्यंत आपण आता त्याचे पाय आहेत ते वाटून घेऊया. हे आपलं वाटून झाले बारीक असं, त्याला काढून घ्यायचं. तुम्ही जर याच्यामध्ये पाणी घालून वाटलेत ना तर मिक्सरचं भांडं कधी कधी ओतून गेला मसाला तर त्याचा अर्क आहे तो निघून जाईल, म्हणून असं सुकंच वाटून घ्यायचं. नंतर आपण पाणी घालून त्याला गाळून घ्यायचं. भांड्याला चिकटलेलं आहे ना ते चांगलं व्यवस्थित असं काढून घ्यायचं. खरं ह्या पायाच्या अर्कामध्येच आपल्या पूर्ण कालवणाची टेस्ट आहे आणि मज्जा पण आहे खाण्यामध्ये, म्हणून हे वेस्ट करायचं नाही आहे. आपल्या मसाल्याला पण मस्त असं तेल सुटलेलं आहे, त्याला मिक्स करून घ्यायची. एक तीन चार वेळा मी अधूनमधून याला मिक्स केलेलं आहे. पाच ते सात मिनिटं ह्याला झालेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ना थोडं गरम पाणी घालायचं आहे. आपण आता ते छोटे छोटे पाय आहेत ना त्याचा पण अर्क घालणार आहोत ना, ते पण आपण धुवून घेणार आहोत पाण्याने. त्या अंदाजाने याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. आपण थोडं मीठ घातलेलं आहे, आपण अजून थोडं मीठ घालणार आहोत. एक अर्धा चमचा मीठ घालायचं. लो टू मीडियम फ्लेमवर याला आपल्याला शिजायला ठेवायचं आहे. हे मी गाळून घेतलेलं आहे. जर तुमच्या गाळणीने जर पडत नसेल ना तर तुम्ही हे असंच वरचं पाणी जरी काढलं ना तरी पण त्याच्यामध्ये कपची पडत नाही. किंवा चाळण असेल ना तर चाळणीवर घ्यायचं टाकून. याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आणि परत गाळून घ्यायचं. साईडला ठेवून द्यायचं. तुम्हाला जर वाटलं की आपले तुकडे राहिलेले आहेत तर तुम्ही मिक्सरला लावायचं. माझं एकदम बारीक झालेले तेव्हा मला आता परत मिक्सरला लावायची गरज नाही आहे. मस्त असं खतखत खतखत आपलं खेकड्याचं कालवण आहे ते शिजत आहे. हे मागून आपण पातळवाला काढलेलं होतं ना ते आपण पहिलं घालणार आहोत. ते सुद्धा असं वरचंच घालायचं, वाटलं तर आतमध्ये कपची असेल तर साईडला ठेवून द्यायचं. हे मांदा आहे ना ते पण घालायचं आणि याला शिजवून घ्यायचं. खेकडा आहे ना तो चांगला शिजवायचा, त्याचा अर्क रशामध्ये आला पाहिजे. आणि हा जो घट्टवाला आपण काढलेला आहे ना तो आपण नंतर घालणार आहोत. काय होतं कधी कधी आपण पहिल्या सुरुवातीलाच ओतले ना तर हे फुटण्याची शक्यता असते, म्हणून याला नंतर ओतायचं आणि याला शिजवून घ्यायचं चांगलं. हे कालवण आहे ते मी एक पंधरा मिनिटं चांगलं असं शिजवून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असा सुवास पण सुटलेला आहे. पाणी काढून ठेवलेलं आहे ना पायांचं, ते घालणार आहोत. म्हणून आधी गॅस बारीक करायचा. तुम्ही जर मोठा गॅस केलात ना आणि लगेच ओतलं तर ते फुटणार मग. आणि ह्याला असं मिक्स करून घ्यायचं. एका हाताने असं मिक्स करायचं आणि एका हाताने असं हे ओतायचं, वरचंच ओतायचं. जर वाटलं तुम्हाला खाली गाळ आहे, कपची आहे तर ती खाली राहते. मग सतत मिक्स करायचं आणि तळापासून मिक्स करायचं. जर तुम्ही असं सतत मिक्स केलं नाही ना तर फुटेल ते आणि मग चोथ्या पाण्यासारखं होईल, वरती पाणी येईल आणि खाली त्याचा गाळ राहील चोथ्यासारखा.
मग असं मिळून येणार नाही. हे मी एक पाच ते सात मिनटं चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस थोडा वाढवलेलाच आहे, तर गॅस बंद करायचा आणि थोडा वेळ असं मिक्स करत राहायचं आणि गरम गरम झाकायचं नाही आहे. गरम गरम तुम्ही झाकून ठेवलं ना तर ते फुटणार. मग गॅस आहे तो आता आपण बंद करायचा आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे. मी थोडा वेळ असं मिक्स करते. धो धो पावसातनं गरमागरम असं खेकड्याचं कालवण आपलं तयार आहे. चपातीबरोबर, भाकरीबरोबर असं तुम्ही एकच केलं ना तरी पण ते खूपच छान लागतं. आजचं जर तुम्हाला हे खेकड्याचं कालवण आवडलं तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.